गंगापुरातून मोठी राजकीय हालचाल. गंगापूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर महाविकास आघाडीतील हा भूकंप आघाडीला मोठा धक्का देऊ शकतो. गंगापूर महाविकास आघाडीला मोठा धक्का बसण्याची शक्यता. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे दिग्गज नेते ८ नोव्हेंबर रोजी भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार आहेत, सूत्रांची माहिती. गंगापूर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे दिग्गज नेते तसेच चार नवीन प्रभावशाली व्यक्ती ८ नोव्हेंबर रोजी भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात जोरदार रंगली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार यावेळी केवळ उद्धव ठाकरे गटातील नेतेच नव्हे, तर महाविकास आघाडीतील काही मित्र पक्षांचे नेते सुद्धा भाजपच्या वाटेवर असल्याचं समजतंय. गंगापूर नगरपालिकेच्या निवडणुकांच्या तोंडावर महाविकास आघाडीतील हा संभाव्य भूकंप आघाडीला मोठा धक्का देऊ शकतो, तर दुसरीकडे भाजप अधिक मजबूत होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. राजकीय समीकरणं बदलण्याची चिन्ह स्पष्ट. गंगापूरच्या राजकारणात आगामी उद्या होणार मोठे उलथापालथ याचे संकेत दिसत आहेत. ८ नोव्हेंबर रोजी होणाऱ्या या प्रवेशामुळे निवडणूक रंगतदार होण्याची शक्यता अधिक आहे. अधिक माहितीसाठी पाहत रहा आपले महाफास्ट न्यूज चॅनल. महाराष्ट्रातील राजकारणातील प्रत्येक हालचालीवर आमची नजर.